आता एक महिना बैल बसून होता तरी पण बैलाची जी स्पीड आहे ती अजूनपर्यंत तशीच लावली.
हा तीच आहे, का की बैलाला त्याला काही फरक नाही पडत.
हां.
बैल किती पण बसला ना किती पण राहिला ते बैलाला फरक आपल्या काही नाही पडत. बबलू शेटला आम्ही एक फोन केला, एक फोनान बबलू शेटने आज मला बैल दिला.
हम्म.
विमानला पायरत नव्हते तेव्हा आम्हाला ना, विमानला तेव्हा कोण बैल नव्हता देत, पण जसा बैल रुटीनला आला विमानने आमचे जे पण होते स्वप्न सगळे पुरे करून दिले.
हां. हां.
त्याबद्दल बोललं तेवढा कमीच आहे.
तर दादा आजचं नियोजन कसं आला होता?
आजचं नियोजन झाला आज आमचा अचानक. बबलू शेटला आम्ही एक फोन केला, एक फोनान बबलू शेटने आज मला बैल दिला.
हम्म. आजच्या शर्यतीबद्दल काय बोलाल तुम्ही?
शर्यतीबद्दल काय नाही, शर्यत आपली प्रेमानेच होते, कोणाशी मग झाली ना प्रेमानेच शर्यत होते.
दादा आजची विमाने जी गती लावली त्याबद्दल काय बोलाल तुम्ही दोन शब्द?
गती काय बैल पळतो सर्वांना माहीत आहे.
दादा एक महिना बैल बसून होता तरी पण बैलाची जी स्पीड आहे ती अजूनपर्यंत तशीच लावली.
हा तीच आहे, का की बैलाला त्याला काही फरक नाही पडत.
हां.
बैल किती पण बसला ना किती पण राहिला ते बैलाला फरक आपल्या काही नाही पडत.
दादा काय सांगाल आजच्या शर्यतीबद्दल?
शर्यत काय प्रेमाची होती आणि त्यांच्याशी पहिले पण एकदा शर्यत झाली मैत्रीपूर्ण आणि आता पण शर्यत झाली मैत्रीपूर्ण.
तर आज हरण्या आणि विमान चांगली गाडी पळाली त्याबद्दल काय सांगाल?
खूप छान गाडी पळाली, एकदम छान
दादा थोडी सुट्टीला गाडी थोडी पाठीमागे होती, नंतर खुल्ला निकाल घेतला, त्याबद्दल काय सांगाल?
गाडी. दोन्ही बैल छान चांगलीच पळाली, पण कसा आता ती पण गाडीला स्पीड होती, ती पण गाडी खाली निघाली, तसा पुढं आली गाडी आपली पण स्पीड लागली, गाडी तशी एकदम मैत्रीपूर्ण झाली आणि एकदम सुट्टी गाडी झाली. विमान का प्रत्येक मैदानात गुलालाच असतो, विमानला गुलाल आहेच आमच्या.
तर दादा विमान मधल्या कालामध्ये दिसत नव्हतं, का नव्हतं दिसत काय?
विमानला पायरत नव्हते तेव्हा आम्हाला ना, विमानला तेव्हा कोण बैल नव्हता देत, पण जसा बैल रुटीनला आला तसे त्याला पैरे होत गेले आणि आता सगळे सगळे नंबराचे पैरे होतात सगळे टॉपचे.
हां. आता विमान मुंबईमध्ये जास्त चर्चेमध्ये आला त्याबद्दल काय सांगाल?
विमान चर्चेमध्ये म्हणजे त्याच्या स्पीडमुळेच चर्चेमध्ये आला, त्याच्या हिमतीवर त्यांनी आम्हाला इथपर्यंत आणलेलं आहे. त्याचा स्पीडच तेवढा आहे का आज तो चर्चेत स्वतःहून आला.
तुमच्याकडे दावणीला का नाही
आमच्या दावणीला टोटल 11 बैला होती, आता 6 बैला आहेत ना, गोठ्यावर 2 बैल आहेत आता.
हां.
आता छोटा मातू पण घाटावर पाठवलेला आहे, चिक्या आणि विमान इथं आहे आमचा, आणि सुलतान वगैरे दुसरे वासरं वगैरे आमची घाटावर आहेत.
हां. मग विमान का नाही घाटावर?
विमान नाही आम्ही पाठवत घाटावर, कारण गोठ्यात बैल नसला तर मग आम्हाला पण करमत नाही ना, असं आहे. विमान आता उपवास महिन्यात 1 महिना घाटावरती होता, आराम करायला फक्त पाठवला होता, पण तिथं पण बसून होता, पळवला वगैरे काहीच नाही आम्ही.
हां. दादा विमान बसून होतं, मग विमानची जसं स्पीड आहे तसंच अजून कायम आहे, तर एक मागचं कारण काय?
विमानला आम्ही महिना महिनाभर बसून पण ठेवला तरी त्याची तीच स्पीड असते, तो आम्हाला कधीच नाराज नाही करत आणि तो त्याच स्पीडला निघतो. आणि एवढा आहे का पोरांची पण मेहनत असते, सर्व पोरं आहेत ना, सर्वांची मेहनत असते.
दादा एक महिना बैल बसल्यानंतर बैलाचं कधी कधी स्पीड कमी जास्त होतो.
नाही त्याची व्यायाम वगैरे आमचा एक्सरसाइज वगैरे सर्व चालू असते ना, त्याची डाएट वगैरे, त्याला चालणं, त्याला पवनी वगैरे, त्याला गाड्याला झुपून काढतो आम्ही बाहेर,
हां.
दादा, विमानचं खाणं काय आहे?
विमानचा खाना का आपला जे डाल असते आपली उडदची ती आहे, अजून त्यात गव्हाचा भुसा असतो, वाडा आहे, मकाचा करबा आहे, अजून ज्वारी आहे.
दूध वगैरे पाजताय की नाही विमान?
हा, दूध असते त्याला.
किती लिटर असतं दूध?
त्याला 2-1 लिटर दूध टाकतो आम्ही.
डेली का?
नाही, जसा क्लायमेट बघून आम्ही दूध चालू ठेवतो. आता जास्त ऊन आहे म्हणून दूध कमी केलेलं आहे.
आता काय कधी कधी दूधही बोलतात की बैलाला कप होतो, त्याबद्दल?
हा, कफ होतोय, पण त्याला पण आम्ही ध्यान ठेवतो ना, असं आहे. कारण ऊन जास्त असल्यावर मग आम्ही दूध नाही पाजत, असं आहे.
विमानची सुट्टी कोण करतो?
अदनान शेठ.
आदना सीट करतात का?
हा, अदनानच्या हातात असते सुट्टीला बाई.
तर विमान सुट्टीला कसा असतो?
विमान सुट्टीला एकदम शांत स्वभावाचा, असं पण पकडून त्याला सोडू शकतो विमानला पण.
हं. विमानचा स्वभाव एकदम शांत आहे का?
एकदम शांत आहे, फक्त घरात आणि असं अड्ड्यात आल्यावर ॲग्रेसिव्ह पण खूप जास्त आहे.
ना, जेव्हा तुम्ही घरातून विमानला काढता तेव्हा विमानचा स्वभाव कसा असतो घरातून निघताना?
विमानला जेव्हा आम्ही घरातून काढतो त्याला तेव्हा समजलेलं असते की जेव्हा त्याला आम्ही सजवायचं चालू करतो, गुलाल वगैरे लावतो त्याच्या अंगावर, तेव्हा त्याला समजते का आम्ही आता आपल्याला अड्ड्याला जायचं आहे.
हं.
तेव्हा त्याचा ॲग्रेसिव्ह पण चालू करतो तो दाखवायचा. जेव्हा त्याला आम्ही गाड्याला झुकतो, जेव्हा छकड्याला आणून इथं, तेव्हा तो शांत असतो सुटीपर्यंत.
हां. हं.
त्याच्यानंतर तो परत ॲग्रेसिव्ह पण चालू असतो त्याचे.
दादा, विमान दोन्ही साईडनं बोलतो का?
हा, दोन्ही साईडने पडतो, पण डाव्या खांद्याला जास्त आहे तो.
विमान तुम्ही काय सांगाल आज दोन शब्द?
विमान का आता विमानने आमचे जे पण होते स्वप्न सगळे पुरे करून दिले, त्याबद्दल बोललं तेवढा कमीच आहे.
हां. आता किती जाते विमान?
विमान आता 6 दाती आहे, आताच लावले 6 दात.
6 जाते आहे का? आता लावले का?
हां, जस्ट.
दादा, विमान घाटावर का नाही दिसत आपल्या पळताना?
घाटावर नाही पळत आपण, इथं बिंजोडचा केला आपल्याला आवडतो आणि बिंजोड इथं आपली पोरं सगळ्यांचा हाऊस असते. मग घाटावर गेल्यावर कोणी जाऊ शकतो, कोणी नाही जाऊ शकत.
हं.
मग पोरांची पण हाऊस आहे ना, त्यामुळे आम्ही घाटावर नाही पाठवत.
हं. तर विमानची खरेदी किंमत काय होती?
विमान 80,000 रुपये घेतला होता आम्ही तेव्हा.
हां का? दादा, विमानची गाडी ड्रायव्हर कोण होता?
आमचा ड्रायव्हर एकच असतो, बाबू ड्रायव्हर, पहिल्यापासून.
पहिले.
विमान असो, मथुर असो, चिक्या, कुठला पण बैल असू दे, गुड्डू शेठ पटेल या नावावरती त्या गाडीवरती बाबू ड्रायव्हरच बसतो आणि तो घरातला ड्रायव्हर आहे आमचा.
हं. हां का?
हां.